नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदे भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी साधी सोपी सरळ ही रेसिपी आहे आणि अगदी कुरकुरीत असे कांदे भजी आपली बनवून तयार होतात आणि बराच काळ कुरकुरीत देखील राहतात. चला तर कांदे भजी बनवायच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी चार मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे. अशा पद्धतीने हे कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. पातळ पातळ अशा लांब स्वरूपाच्या स्लाइस आपल्याला करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व कांदा चिरून घ्यायचा आहे. आता दोन्ही हातांनी चोळून हा कांदा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा मोकळा केल्यामुळे आपले भजीही चांगले होतात, मोकळे मोकळे होतात, मध्ये गाठी पडत नाही. अशा पद्धतीने कांदा इथं मी मोकळा करून घेणार आहे. हा कांदा आपल्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर एका बाउलमध्ये आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामधून मी हिरव्या मिरच्या आणि जिरे यांची पेस्ट करून घेणार आहे. ही पेस्ट आपल्याला ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बेसनाचे पीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. इथे मी चार चमचे बेसनाचे पीठ टाकून घेतले आहे. हळद टाकून घ्यायची आहे. एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. एक चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. वरतून बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि आता पाणी टाकून आपल्याला याचे चांगल्या प्रकारे बॅटर बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने भज्यांसाठी मी इथं बॅटर बनवून घेतलेले आहे. हे बॅटर आपल्याला पंधरा मिनटं झाकून ठेवायचे आहे. पंधरा मिनटं झाल्यानंतर आपल्याला भजे तळण्यासाठी घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीचे आपले बॅटर भज्यांसाठीचे बनवून तयार झालेले आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हाताने भजे तळून घ्यायचे आहे.
तेल चांगले गरम झाल्यानंतरच आपल्याला भजे हे करण्यासाठी घ्यायचे आहे. अशा प पद्धतीने लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भजे हे तळून घ्यायचे आहे. अगदी कुरकुरीत असे आपले भजे बनवून तयार होतात. आपण बघू शकता छान प्रकारे आपले कांदे भजी बनवून तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने सर्व भजी इथं मी तळून घेणार आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपण एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भज्यांना आपले कलर देखील छान आलेले आहे. अगदी छान प्रकारे आपले कुरकुरीत असे भजे बनवून तयार झालेले आहे. आपण हे भजे टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. धन्यवाद.